हाय हॅलो, मी छाया, मी सर्वांचं स्वागत करते परत एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये आणि मराठी यूट्यूब चॅनलवरती. सर्वप्रथम सगळ्यांना श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सगळ्यांना आजचा दिवस छान, आरोग्यदायी, आनंदाचा जाओ आणि तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण हो श्री स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या एका छानशा नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर इथं मी काय करत होती, तर इथं माझी तयारी चालू होती. थोडंसं बाहेर जायचं होतं. आज माझा वाढदिवस होता, म्हणजे आज माझा बड्डे असल्यामुळं देवांच्या पप्पांनी मला सरप्राईज दिलेले की देवांची तब्येत थोडीशी ठीक नव्हती, तर ते म्हणे की आपण देवांशला ना डॉक्टरकडे घेऊन जाऊ. तर डॉक्टरांनाही फोन लावला होता, म्हणजे डॉक्टरांकडे नंबर लावून दिलेला होता. तर डॉक्टर साहेबांनी साडेपाच वाजता आम्हाला यायचं सांगितलं होतं. तर इथं मग मी तीच तयारी केली की आपल्याला देवांशले दवाखान्यात घेऊन जायचं आहे, पण मला त्यांनी सरप्राईज दिलेले आहे. दवाखान्यातही घेऊन गेलो तर ते मला इथं घड्याळ घेण्यासाठी घेऊन आलेले होते, कारण माझा वाढदिवस होता ना. तर इथं मी घड्याळची ना खूप शौकीन आहे, मला घड्याळ घालायला खूप आवडते. म्हणजे असं नाही मी आताच घड्याळ घालते, मी लहानपणापासूनच घड्याळ घालते. म्हणजे आईकडं होते तेव्हाही मला घड्याळ घालायला खूप आवडायची आणि तेव्हाही माझ्याकडं चांगल्या ब्रँडच्या दोन तीन घड्याळ होत्या लग्नाच्या अगोदर. तर इथं मग मला ते घेणे घड्याळ घेण्यासाठी घेऊन आलेले होते. तर इथं मग मी एक घड्याळ पसंत केलेली आहे, तसं मी तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढं दाखवणार. तर खूप मोठं दुकान आहे, तर तिथंच मग ते मला घेऊन आलेले आहे. साईनाथ म्हणून इथं समोर दिसते तुम्हाला, तर ते दुकान आहे. तर त्या दुकानातच घड्याळ घेतली आणि जिथं मी आता सध्या उभी आहे ना, तर तिथं ते केकचं दुकान आहे. तर केकचीसुद्धा ऑर्डर द्यायची होती, तर ते सुद्धा म्हणजे देण्यासाठी आलेलो होतो. तर आम्ही दवाखान्यात गेलो, देवांचा दवाखाना केला, घरी आलो, येतानाच मग केक घेऊन आलो. तर इथं हा देवांच्या पप्पांनी केक पसंत केलेला होता, तर तोच केक त्यांनी घेऊन आलेले. म्हणजे तिथं थोडीशी गर्दी होती ना, तर मी बाहेर उभी होती, तर आत तेच गेलेले होते. तर इथं मग देवांशले असं वाटत होतं की माझाच बड्डे, तर त्याला पहिले म्हणजे केक कट करायचा होता. तर चला इथं मग छान केक कट करून घेतला. तर इथं मी कोणती घड्याळ आणलेली आहे, आवडनी मला कोणतं गिफ्ट केलेलं आहे, तर चला मी तुम्हाला दाखवते. तर इथं हे बघा, ही घड्याळ माझ्यासाठी आणलेली आहे, माझ्या पसंतीचीच घेतलेली आहे. थोडीशी युनिक आहे आणि जो बेल्ट आहे ना तर तो पण एकदम छान आहे. तर मला हीच आवडली होती आणि होत्या दुसऱ्या, तर त्याचे बेल्ट आहे ना थोडेसे छोटे होते, मला थोडेसे बेल्ट मोठ्या साईजची घ्यायची होती. तर इथं मग मला ही खूप आवडली होती, तर मग हीच घेऊन आलेलो होतं. तर इथं मी तुम्हाला पूर्ण घड्याळ ना खोलून दाखवते की ह्या पद्धतीनं ती घड्याळ होती. थोडासा त्याला गोल्डन जो बेल्ट असतो ना, तर तो बेल्ट होता मोठ्या साईजचा. घड्याळचा जो बेल्ट होता ना, तर तो थोडासा असा ब्रासलेटसारखा येत होता, म्हणजे दिसायलाही खूप छान वाटत होता. तर चला मी तुम्हाला इथे घड्याळीनं घालून दाखवते की कशा पद्धतीने घड्याळ घातल्याच्या नंतर दिसते. तर खूप छान अशी घड्याळ आहे. तर हे बघा, तुम्हाला दिसत पण असेल घड्याळ व्हिडिओमध्ये. तर जो बेल्ट आहे ना, तर तो थोडासा असा ब्रासलेटसारखा वाटत होता घड्याळीचा. तर मला तर खूप आवडलेले, आहोंनाही खूप आवडली.
सेलिब्रेशन करून घेतलं. आणि आहो म्हणे तू काही आज स्वयंपाक बनवू नको, आपण बाहेर जेवायला जाऊ. पण मला बाहेरचं म्हणजे हॉटेलचं जेवण मी सहसा टाळते. तर मग ते म्हटले की मी बाहेरून भाजी घेऊन येतो. आणि आमच्या इथं मांडे एकदम बेस्ट मांडे म्हणतात ना, तर ते मिळतात. तर मग त्यांनी बाहेरूनच मांडे आणलेले. आणि इथं मग मला थोडासा भात लावायचा होता. तर इथं मग म्हटलं पहिले भाजी ना, कारण गरम गरम होती, तर मी त्या प्लॅस्टिकच्या डब्यातून ती भाजी काढून घेतलेली आहे. आणि इथं म्हणजे केक कापून घेतला आणि ते ना मग बाहेर गेले, बाहेरून त्यांनी भाजी आणि हे मांडे घेऊन आलेले होते. तर मग मी थोडंसं आता भात लावणार आहे. देवांशलाही ह्या भाजीसोबत भात आवडतो, त्यांनी पनीरची भाजी आणलेली आहे. तर चला इथं मी आता हे सगळं काढून घेते आणि भातसुद्धा लावून देते. तर चला मग. तर इथं तुम्ही घड्याळामध्ये पाहू शकता, तर बरोबर आठ वाजून ना पाच मिनटं झालेले, बराच वेळ झालेला होता. तर चला इथं मी तुम्हाला मांडे दाखवते की कशा पद्धतीने इथं मांडे मिळतात. एकदम बेस्ट असे मांडे मिळतात आणि चुलीवरच बनवले जातात. आणि जे मटका असतो ना, त्या मटक्यावरतीच ते मांडे बनवले जातात. तर इथं आमचे जेवणं झाले. त्याच्या अगोदर मी काही जास्त शूट नाही केलं, कारण सगळ्यांचे फोन चालू झाले होते. तर मग फोनमध्ये बोलणे बोलण्यात पाच दहा मिनटं जात होते, तर मग मी काही जास्त शूट नाही केलं. तर इथं आमचे जेवणं झाले आणि मला आता भांडे घासून घ्यायचे होते. तर मी रात्रीचे भांडे ना रात्रीच घासून ठेवत असते, कारण सकाळी उठलं तर किचनमध्ये आल्याच्यानंतर एकदम फ्रेश वाटतं. तर इथं मग सगळं मी काढून घेतलेलं आहे. थोडासा केकसुद्धा उरला होता, तर तो पण एका भांड्यामध्ये काढून घेतला. आणि भाजी थोडीशी उरलेली होती, म्हणजे देवांशनं थोडीशी भाजी कमी खाल्ली, त्याला जास्त काही आवडली नाही पनीरची भाजी. पण पनीरची भाजी ना एकदम टेस्टी होती, छान होती भाजी. म्हणजे आयतं असलं तर सगळ्यांनाच गोड लागतं, तर मला पण छान लागलं. तर चला इथं मी आता पटकन सगळं आवरून घेते, जिथल्या तिथं सगळ्या वस्तू ठेवून देते, फ्रीजमध्ये केक ठेवून दिला आणि लगेच भांडेसुद्धा घासून घेते. गॅसचा ओटाही थोडासा हलकासा पुसून घेते, कारण जास्त काही खराब झालेला नव्हता गॅसचा ओटा. तर चला भांडे घासून घेते. तर चला मग. आणि माझ्याकडं कोणकोणत्या घड्याळ आहे ना, तर हे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणार आहे की मी माझ्याकडं कोणकोणत्या घड्याळ, खूप साऱ्या घड्याळ माझ्याकडं अशा जमा झालेल्या आहे आणि मला घड्याळ घ्यायला खूप आवडते. नवीन नवीन ज्या घड्याळ येतात तर त्या मला घ्यायला खूप आवडतात. तर हे बघा इथं माझ्याकडं आता ही घेतलेली एक घड्याळ आहे. त्याच्यानंतर एक परत एका मला वाढदिवसाला आहे ना त्यांनी ह्या घड्याळ गिफ्ट केल्या होत्या ज्या तुम्हाला दिसत्या पाठीमागच्या, तर त्या काही माझ्या अशाच आदामादात घेतलेल्या आहे. तर पाच सात घड्याळ माझ्याकडे आता जमा झालेले आहे. तर चला आजचा व्हिडिओ जास्त तर काही शूट नाही करता आलं, थोडासाच मी तुम्हाला माझा बड्डेचा व्हिडिओ शेअर केलेला आहे. तर चला आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. I hope तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल ना व्हिडिओला जरूर लाईक करा. भेटूया आपण अशाच एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. सगळ्यांना बाय.